नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रव्याच्या पळी पापड्या करणार आहोत, उन्हाळी वाळवण. तर अगदी झटपट साधा सोपा प्रकार आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे बघा. आपल्याला अगदी बारीक रवा घ्यायचा आहे आणि वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, चाळून घेतला. आता त्याच वाटीने आपण या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. एक वाटी रव्यासाठी आपण आठ वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. पाण्याचं प्रमाण अगदी अचूक घ्या. आता या पाण्याला फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं, उकळी अजिबात आणायची नाही. उकळी जर आणली पाण्याला तर गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे फक्त आपण गरम करून घेणार आहोत हे पाणी. पाणी गरम झालं, यामधलं आपण थोडंसं पाणी काढून घेणार आहोत, कारण नंतर हेच पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. साधारण एक वाटी एवढं पाणी काढून बाजूला ठेवायचं आहे. आता यामध्येच आपण मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. पापडखार सुद्धा टाकायचा आहे ह्याच वेळेला. अर्धा चमच मी पापडखार टाकला आहे. पापडखार सुद्धा खारट असतो, त्यामुळे मीठ जरा बेतानेच टाकायचं बघा, नाहीतर पापड्या कसं खारट होऊ शकतात. आता हा बारीक रवा टाकायचा यामध्ये, आणि हा कच्चा रवा घेतला आहे मी, भाजून वगैरे अजिबात घ्यायचा नाही. आता हा छान असा या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
जसजसं आता हे शिजत जाईल बॅटर तसा रवा घट्ट होत जातो, त्यामुळे सुरुवातीला हे फुल गॅसवरती शिजवायचं आहे आणि नंतर मग मध्यम आचेवर छानपैकी शिजवून घ्यायचा आहे रवा. तर बघा आपण हा उकळत्या पाण्यात न टाकल्यामुळे याच्या गुठळ्या तयार झाल्या नाही. आपण जर का उकळत्या पाण्यात टाकला असता तर मग गाठी वगैरे तयार होऊ शकतात. तर शक्यतोवर गरम पाणीच करून हा रवा त्यामध्ये टाकायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचा आहे. साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटं मी हा रवा शिजवून घेते आहे. आता बघा लगेचच घट्ट व्हायला लागला आहे. आता लगेच घट्ट दिसत आहे आपल्याला, तर हेच पाणी आपण या रव्यामध्ये टाकणार आहोत. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला ह्या पापड्यांना आपल्याला उन्हात न वाळवता सावलीत देखील वाळवू शकतो. म्हणजे कधीही कोणत्याही ऋतूमध्ये आपण ह्या पापड्या बनवू शकतो. बघा झटपट होतात, जास्त काही मेहनत वगैरे करायची गरज राहत नाही. आता हा मध्यम ते फुल आचेवर मी रवा शिजवून घेते. साधारण पस्तीस मिनिट एवढा शिजवून घेते आणि नंतर बघूयात आपण. तर बघा तीस मिनिटं झाले आहे शिजत आलेलं आहे हे मिश्रण आणि यावरती ना अशी साय जमा होते बघा. तर असं समजायचं की हे मिश्रण शिजलं आहे. मस्त अशी चकाकी आली आहे आणि आधीच्यापेक्षा थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. फक्त ह्याला सारखं ढवळत राहायचं आहे, अजिबात तळाला लागलं नाही पाहिजे. तळाला जर का लागलं तर आपला हा जो रवा टाकलेला आहे आपण शिजणार नाही आणि चवसुद्धा वेगळी येईल. म्हणून सारखं हे मिश्रण जे आहे ते तळापासून असं चमच्याने हलवत राहायचं आहे. आता यामध्ये मी अजून दोन तीन मिनटं शिजवून घेते आणि नंतर आपण मसाले टाकणार आहोत. मस्त मसाला पापड बनवणार आहोत आपण. हे मध्यम आचेवर शिजवत आहे मी आणि जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. आपण जेव्हा कोणत्याही वाळवणाचे पदार्थ बनवतो त्यासाठी शिजवण्या म्हणजे शिजवायला जाड जाड तळाचंच भांडं घ्या, छान शिजतं त्यामध्ये आणि बुडाला किंवा तळाला लागायची शक्यता कमी असते.
आता अजून हे आपण पाच एक मिनटं तरी शिज शिजवणार आहोत. म्हणजे चार पाच मिनटं जास्त शिजलं तरी चालेल, पण कमी शिजवायचं नाही, अजिबात कच्चं राहता कामा नये, नाहीतर मग आपल्या पापड्या ज्या बनवणार आहोत त्या तुटू शकतात किंवा मग त्याला चिरा जातात बघा, असे छान निघत नाहीत. त्यामुळे थोडं जास्त का होईना पण व्यवस्थितच शिजवून घ्यायचं आहे हे. आता बघा पाच मिनटं आपण अजून हे शिजवत आहोत. आता यामध्ये हे मसाले टाकायचे आहे. हे मसाले आपण रवा शिजल्याच्या नंतरच टाकणार आहोत, कारण कसं हे जिरं ह्या जिऱ्याचा ना रंग खूप उतरतो आणि मग पापड थोडे वेगळे दिसतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी हे मसाले टाकायचे. यामध्ये घेतले आहे मी एक चम्मच पांढरे तीळ, अर्धा चम्मच ओवा आणि अर्धा चम्मच जिरं घेतला आहे. तुम्ही या मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे एका वाटीसाठी एवढं प्रमाण घेतलं आहे. आता हे यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे. मिश्रण तयार झालं. आता हे आपण अजून दहा ते पंधरा मिनिटं थंड करणार आहोत आणि नंतरच ह्याचे पापड टाकणार आहोत. तर पापड आपण सावलीत देखील टाकू शकतो. मी गच्चीवर टाकणार आहे कापडावरती, म्हणजे कसं छान एका दिवसातच तयार होतील. आता हे आपण याचे पापड टाकणार आहोत. दहा मिनिटाच्या नंतर गॅस बंद करते इथे आणि मिश्रण थोडंसं थंड व्हायला ठेवते, कारण हे खूप गरम आहे आणि मी कापडावरती टाकणार आहे पापड, त्यामुळे अगदी गार करून जरी टाकले तरी चालेल, पण गरम गरम नका टाकू. तर आता हे थोडंसं थंड करायला साईडला ठेवून देते. आता हे मी जे कापड आहे ते तेल आणि पाण्याच्या हाताने पुसून घ्यायचं आहे. आता लगेचच ह्या पापड्या टाकणार आहोत आपण. थोडंसं थंड झालेलं आहे हे मिश्रण आणि ह्या चम्मचने मी छोट्या छोट्या अशा पापड्या टाकणार आहे.
संपूर्ण टाकून घेते ह्या पापड्या, नंतर तुम्हाला दाखवते. तर हे पहा, एका वाटीपासून किती साऱ्या पापड्या तयार झाल्या आहेत. नक्की करून बघा कशा झाल्या, मला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता हे तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेते मी आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवते. तर चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर हे पहा, आपल्या ह्या रव्याच्या पापड्या तयार झाल्या आहेत. आता मी तळून बघते. छान फुलतायत आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत झाल्या आहेत. करायला सोप्या आहेत, नक्की करून बघा. आता ह्या काही तळून घेते मी आणि बाकीच्या डब्यात भरून ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तळून आपण खाऊ शकतो.